दिवाळी स्पेशल आज मी बनवते खमंग करंजीचे सारण. तर सारण भरपूर दिवस टिकवण्यासाठी इथे मी सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर पहिल्यांदा आपण इथे साहित्य घेतलेलं आहे, तर रवा घेतलेला आहे, नंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, नंतर पिठी साखर घेतलेली आहे. तर खूप काही साहित्य लागत नाही आपल्याला, आपल्या मनाप्रमाणे इथे आपण साहित्य घ्यायचं आहे. तर इथे पहिल्यांदा आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये सारण बनवणार आहे. तर आता आपण सुकं खोबरं चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. सुकं खोबरं जर चांगले भाजले तर करंजी भरपूर दिवस टिकते, कारण की सुकं खोबरं जर भाजले नसेल तर श करंजी आपली बुरशी येऊ लागते, नरम पडू शकते. तर अशा पद्धतीने ते सुकं खोबरं छान भाजलेलं आहे. आता आपण तूप घालूया आणि इथे तूप घातल्यानंतर आता इथे आपण बेदाणे भाजून घेणार आहोत, म्हणजे मनुके भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता, पण इथे मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले नाही. साध्या आणि पारंपरिक पद्धतीने ते सारण बनवत आहे. प्रत्येक आपण पदार्थामध्ये जर ड्रायफ्रूट घातले तर सर्व पदार्थाची चव तीच लागते, म्हणून मी इथे ड्रायफ्रूटचा वापर केलेला नाही. आता आपण त्याच तुपामध्ये अर्धा किलो प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे. तर रवा चांगला आपल्याला सोनेरी रंगावरती आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जास्त जर हाय ठेवली तर रवा करपू शकतो आणि तो भाजला जाणार नाही. जेवढं तूप लागेल तेवढं आपल्याला तुपामध्ये हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला सारण चांगले बनवले जाईल अशा पद्धतीने रवा भाजायचा आहे. तर दहा ते बारा मिनिटे लागतात रवा भाजण्यासाठी. तर रवा भाजत आलेला आहे मस्त असा सोनेरी रंगावरती. तर बघू शकता पहिला रवा पांढरा आणि हा रवा भाजलेला कसा आहे. तर रवा इथे आपला भाजलेला आहे, काढून घेतलेला आहे. आता रवा आणि खोबरं आपण मिक्स करून घेऊया आणि रवा थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर पिठी साखर इथे मी करून घेतलेली आहे. आता पिठी साखर ही घालूया. तर या सर्व साहित्याचं मी प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण पिठी साखर मिक्स केलेली आहे आणि किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण जे मनुके तळून घेतलेले होते तेही घालूया. नंतर स्वाद छान येण्यासाठी आपल्याला इथे इलायची पावडर घालायची आहे. तर इलायची पावडर आपल्याला इथे एक चमचा घालायची आहे. नंतर इथे जायफळ किसून घालायचं आहे. तर जायफळ थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालू नका. तर फ्लेवरसाठी मस्त असा सुगंध येतो जायफळचा आणि वेलची पावडरचा. अशा पद्धतीने इथे आपलं सारण मस्त खमंग आणि भरपूर दिवस टिकणारं तयार झालेलं आहे. आता हे सर्व मिक्स चांगल्या पद्धतीने हाताने चोळून घ्यायचं आहे. तर हे सारण महिना काय दोन महिनेही टिकू शकते. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा खमंग करंजीचे सारण. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक नक्की करा.